हिवाळ्यात मिळणाऱ्या विविध हिरव्या पालेभाज्या फक्त तुमच्या जिभेचे चोचले पुरवत नाहीत, तर ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात. पालेभाज्या हा आपल्या आहाराचा मुख्य घटक आहे. सर्वच पालेभाज्या आरोग्यासाठी पोषक असतात, पण काही पालेभाज्या विशिष्ट ऋतूमध्येच मिळतात आणि त्या विशिष्ट ऋतूमध्येच खाणं फायदेशीर ठरतं. चाकवताची भाजी ही त्यातलीच एक palebhji. चला तर मग वेगळ्या पद्धतीने आज आपण बनवूया ही चाकवताची palebhji. त्यासाठी मी चाकवत इथे बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता आपण तो कुकरच्या डब्यात काढून घेऊया. इथे मी एका चाकवताची जुडी घेतलेली आहे. साधारण एका चाकवताच्या जुडीला आपण इथे 1 ग्लास पाणी घालून घेणार आहोत आणि हा चाकवत आपण कुकरला 3 शिट्ट्या करून शिजवून घेणार आहोत. आता ह्या चाकवताच्या भाजीत आपण शेंगदाण्यांचाही वापर करणार आहोत. त्यासाठी अर्धा तास भिजवून घेतलेले शेंगदाणेही घेतलेले आहेत आणि तेही आपण कुकरला ह्या भाजीसोबत शिजवून घेणार आहोत. इथे एक टीप देते, ती म्हणजे शेंगदाणे आणि भाजी वेगळी शिजवून घ्या. आता इथे आपली भाजी छानपैकी शिजलेली आहे आणि आपण भाजीतलं पूर्ण पाणीही काढून घेतलेलं आहे. आता ती भाजी स्मॅश करून घेऊया. आता ह्या स्मॅश केलेल्या चाकवतात आपण साधारण 1 ते 2 चमचे बेसन म्हणजेच डाळीचं पीठ घालून घेणार आहोत आणि ते छानपैकी घोटून घेणार आहोत. आता मगाशी मी तुम्हाला एक टीप दिली, ती म्हणजे की दाणे वेगळे शिजवून घ्या, कारण जर का तुमची भाजी 3 शिट्ट्यांमध्ये शिजली नाही तर तुम्हाला ती मिक्सरलाही लावता येऊ शकते किंवा परत शिजवता येऊ शकते आणि बेसन घातल्यावर ती घोटायला जास्त सोपी पडते. त्यामुळे आपण इथे दाणे वेगळे शिजवून घेतलेले आहेत. आता ह्या भाजीत आपण आंबट ताक घालून घेणार आहोत, तेही छानपैकी मिक्स करून घेऊया. आणि कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी तुम्ही ह्यात पाण्याचा देखील वापर करू शकता. आता आपण जी भाजी शिजवून घेतलेली होती त्याचं जे पाणी काढून ठेवलेलं होतं ते ह्यात घालून घेतलेलं आहे. तुम्हाला ही भाजी जितपत पातळ हवी असेल तेवढं तुम्ही ह्याच्यात पाण्याचा वापर करू शकता. आता ह्याच्यात बाकीचे घटकही घालून घेऊया आपण. एक 2 ते 3 चमचे आपण ह्यात साखर घालून घेणार आहोत. तुमचं ताक ज्या प्रमाणात आंबट असेल त्या प्रमाणात तुम्ही साखरेचा वापर करा.
चवीनुसार मीठही घालून घेऊया. आता आपण जे शिजवून घेतलेले दाणे होते तेही ह्यात मिक्स करून घेऊया. भाजी सगळी एकजीव करून घेऊया. किंचितशी रंगासाठी हळदही घालून घेऊया. ह्या भाजीत तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता किंवा हिरव्या मिरच्यांचाही वापर करू शकता. मी ह्याच्यात सुक्या मिरच्यांचा वापर करणार आहे. थोडंसं आणखीन पाणी घालून घेतेय, जेणेकरून ती भाजी छानपैकी पातळ अशी होईल आणि तुम्ही भातासोबत सर्व करू शकता. आता ही भाजी आपली छान मिक्स करून झालेली आहे. आपण गॅसवर ठेवून त्याला एक उकळी काढून घेऊया. हिवाळ्यात ही भाजी खाणं आरोग्याला फायदेशीर मानलं जातं आणि यामुळेच तुमचं जेवणही चवदार होतं. आता आपण ह्या भाजीला तडका देऊन घेऊया. त्यासाठी तूप तापत ठेवलेलं आहे. तूप तापलं की आपण त्यात जिरं घालून घेणार आहोत आणि लाल सुक्या मिरच्याही घालून घेणार आहोत. थोडासा हिंगही घालूया आणि ही लाल सुक्या मिरच्यांची जी फोडणी आपण तयार केलेली आहे ती मगाशी तयार केलेल्या चाकवत्याच्या भाजीवर घालून घेऊया. ह्या भाजीत अनेक आवश्यक पोषक घटक आढळतात. तुम्हाला जर निरोगी आणि तंदुरुस्त ठेवण्यासाठी हे घटक खूप फायदेशीर ठरतात, कारण ह्यामध्ये व्हिटॅमिन ए, बी आणि सी मुबलक प्रमाणात आढळतं. ह्या भाजीलाच बथुआची भाजी असं सुद्धा म्हटलं जातं. आता इथे तुम्ही बघू शकता आपल्या भाजीला छानपैकी उकळी आलेली आहे. आपली ही चाकवताची palebhji तयार झालेली आहे. हिवाळ्यात जेवणात हवीच चाकवताची भाजी, तर तुम्हीही नक्की ट्राय करून बघा.